स्वागत.
साहेब, सगळ्या महिला इथे जमलेल्या आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री
नमस्कार, ठाणे वॉच मध्ये सर्वांचं स्वागत करतो.
तुम्ही घेतलेल्या निर्णयामुळे खूप चांगला फायदा आपल्या धर्मवीरमधल्या लोकांचा झालेला आहे आणि त्यासाठी सर्व महिला तुम्हाला धन्यवाद बोलायला आलेल्या आहेत.
थेट आता राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde जे आहेत ते आता या ठिकाणी लाईव्ह आलेले आपल्याला पाहायला मिळतात व्हिडिओ कॉलद्वारे.
हा, सगळ्यांना शुभेच्छा.
ठिकाणी फोटो आहे आणि सर्व महिला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते eknath shinde यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत आणि या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून या सर्व महिला या ठिकाणी आभार व्यक्त.
अरे आता तुमचं रजी स्टॅम्प ड्युटी शंभर रुपयात होणार ना, शंभर रुपयामध्ये. आता तुमचं एक लाख रुपये जिथे लागणार होते तिथे शंभर रुपयात काम होते ना. आता ते पैसे परिवारासाठी वापरा.
साहेब, सर्वांना खूप फायदा झालेला आहे या निर्णयामुळे आणि धर्मवीर नगरमध्ये आज दिवाळी साजरी करत आहोत आम्ही.
हा, करा करा. आता सगळ्यांचे पैसे वाचले ना सगळ्यांचे.
साहेब, तुम्हाला धर्मवीर नगरमध्ये यायचं एक जंगी सत्कार तुमच्या लाडक्या बहिणींकडून आम्ही करणार आहोत. तुम्ही जे आमचे एक ते दीड लाख रुपये जे रजिस्ट्रेशनला चालणार होते ते फक्त शंभर रुपये केलेले आहेत. त्याच्यामुळे खूप मोठा हातभार आज धर्मवीर नगर मधल्या परिवारांना लागलेला आहे. कमीत कमी तीन ते चार हजार लोकांना याचा सरळ फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे महिला वर्गांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
सगळ्यांना शुभेच्छा. मा लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा, लाडक्या भावांना पण शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. आणि असंच का या ठिकाणी पुढे पण गोरगरिबांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी सरकार निर्णय घेत राहील.
चालेल सर, आम्ही आम्ही सर्व भेटायला येतो तुम्हाला.
ओके, शुभेच्छा सगळ्यांना.
साहेब,
कॉलद्वारे जे आहेत eknath shinde जे आहेत ते या धर्मवीर नगरमधील बीएसयूपी मध्ये आपल्याला नागरिकांशी संवाद.
ठीक आहे,
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
चला, ओके, बाय बाय.